काय मागणी आहे तुमची?
आम्हाला जागा नाही, घर नाही. हो, आम्ही 30 वर्षापासून भूकंप झालं त्या वर्षापासून आम्ही राहायला आहोत. आम्हाला काय जागेची सोय होईना, आमची लेकरा बाळाची मुलाबाळाची लग्न होईना, ती पत्र्याचे घर आहे, ते जागा नाही, घर नाही, दार नाही, म्हणून आमची लेकरं बाळं अशी आहे ते आतापर्यंत आमची कोण दखल घेईना, म्हणून मॅडमकडे आम्ही बोलायला आलतो.
काय झाले नेमकं?
नेमकं जागा नाही, घर नाही, आम्हाला जागा घरासाठी मेन तर जागा नाही. आम्ही 30 वर्ष झालं वाट बघतो, ह्या वर्षी भेटल, त्या वर्षी भेटल, त्या वर्षी भेटल, असं दिवस निघून चाललेत. कधी द्यायची जागा, कधी आम्हाला लोकांचे घरदार बघून आमच्या डोळ्यांनी पाणी येत आहे गावगाव गेल्यावर. काय करायचं?
तहसीलदार मॅडमकडे निवेदन दिले, काय मागणी आहे?
की एक भूकंप झाल्यापासून जे विस्तारवाडी जे राहण्यासाठी जागा ॲक्वायर केलेली होती त्या संदर्भात ग्रामपंचायतचा गेले एक 10 वर्षे पाठपुरावा चालू आहे. कालांतरानं काही अतिक्रमण झाल्यामुळे त्या जागेवर हा विषय थोडा न्यायप्रविष्ट आहे. तर ग्रामपंचायत त्या जागेचा पूर्ण जे आहे जे काही जी अडचणी दूर करत आहे आणि त्या योग्य वेळेस ज्यावेळेस कोर्टातून हा प्रकरण निकाल लागेल त्यावेळेस जी आपले लाभार्थी आहेत त्यांना सगळ्यांना त्या जागेचा मोबदला मिळेल.
1993ला इथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केलं, त्यानंतर काय म्हणजे आदेश दिला प्रशासनाने?
न त्यापूर्वीची काही कल्पना नाही. ज्यावेळेस गेली 10 वर्षे त्या सातत्यानं आम्ही पाठपुरावा करतो. ग्रामपंचायतच्या ना हँडवर्क आणखीन जमीन नव्हती झालेली, ती 10 वर्षापासून पाठपुरावा की हँडवर्क करून घेतलेली आहे आता. आणि त्याचा पाठपुरावा की असं की मध्ये जे शेवटच्या स्टेजला आलं तर ते अतिक्रमणाचा विषय झाल्यामुळं हा विषय थोडा नाही प्रविष्ट असल्यामुळे वेळ लागला.
किती एकर जागा आहे?
5 एकर.
हात खाली.
वडगाव गावठाण विस्तारवाडीचा गेल्या 10 वर्षापासून पाठपुरावा चालू आहे, परंतु आता असं म्हणावं लागेल की ती शासनाची जागा त्या ठिकाणी हरवलेली आहे. असं म्हणण्याचा उद्देश एकच आहे की जी सातबाऱ्यावरती जी नोंद आहे, परंतु प्रत्यक्षात त्याची 5 एकर जागा त्या ठिकाणी भरत नाही आणि ती 5 एकर जागा न भरत नसल्यामुळं जे काही पात्र कुटुंब आहेत त्या पात्र कुटुंबाला त्या ठिकाणी प्लॉट देता येत नाही. तर आजही आम्ही माननीय तहसीलदार यांच्या वतीनं शासनाच्या निदर्शनास एकच गोष्ट आणू शकतो की 1993पासून जो संपादित जागेचा विषय प्रलंबित आहे. त्या गावठाण विस्तारवाडीची हरवलेली जागा आम्हाला शोधून द्यावी आणि त्या हरवलेली जागेचा जर शोध लागला तर त्या जागेवर त्या ठिकाणी 1993पासून जे भूकंप पुनर्वसित झालेली कुटुंब आहेत त्या पात्र कुटुंबाला त्या ठिकाणी लवकरात लवकर प्लॉट पाडून जे काय आज शासनाच्या घरकुलपासून पायाभूत सुविधा आणि ज्या काही शासनाचे विविध उपक्रम राबवले जातात त्या उपक्रमापासून जे वंचित आहेत त्या वंचित राहिलेल्या कुटुंबाला त्या ठिकाणी न्याय द्यावा. आज गेल्या 30 वर्षापासून ते त्या ठिकाणी भूमिहीन म्हणून राहतात. आणखीन किती दिवस राहायचं आणि किती दिवस त्यांनी त्या ठिकाणी झळा सहन करायच्या? आता तरी त्यांना जाग येईल का? आणि जर जाग आली तर त्या ठिकाणी लवकरात लवकर त्यांना जागा मिळेल का, जेणेकरून या सर्व पात्र कुटुंबाला न्याय मिळेल. एवढीच फक्त शासन दरबारी माननीय तहसीलदार मॅडम यांच्या माध्यमातून मी विनंती करत आहे. आणि हरवलेली जागा लवकरात लवकर शोधून काढावी. मग ती कशा पद्धतीनं शोधून काढायची, ते तात्काळ मोजणी करून काढायची का त्या ठिकाणी सक्तीचं मोजणी करून काढायची, हे फक्त त्यांनी ठरवावं आणि या ठिकाणी या सर्वांना न्याय द्यावा ही आपल्या माध्यमातून विनंती करतो.